bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं गेल्या पंधरा वर्षांहून अधिक काळ महिला सक्षमीकरणाची चळवळ सुरू आहे. त्यातून यशस्वी झालेल्या आणि स्वावलंबी बनलेल्या महिला आपलं ऊर्जास्थान आहेत, असे उद्गार bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी काढले. कोल्हापुरातील समिधा प्रतिष्ठानच्या वतीनं घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांच्या बक्षीस समारंभात त्या बोलत होत्या.
माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांच्या वतीनं समिधा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली वीस वर्ष महिलांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. यावर्षीच्या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून तसंच अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रभू रामचंद्रांच्या जीवनावर आधारित विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचा बक्षीस समारंभ तसंच जागतिक जलदिनाचं औचित्य साधून स्वरदा फडणीस यांचं नीर आणि नीरजा या विषयावर व्याख्यान झालं. यावेळी bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते आणि भाजप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम यांच्या उपस्थितीत स्पर्धेतील यशस्वी महिलांचा सत्कार करण्यात आला. पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासाठी काम करणाऱ्या तृप्ती देशपांडे, अपर्णा खिरे, जयश्री कजारिया यांचा सौभाग्यवती mahadik यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर संस्कृती पेडणेकर, वेदांती कुलकर्णी, ईश्वरी कासवेकर, शारदा जोशी, शैलजा मुळे, निलिमा बनछोडे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. अश्विनी चिपरे या मुकबधीर महिलेनं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांचं अप्रतिम स्केच रेखाटलं. ही प्रतिमा सौभाग्यवती mahadik यांना भेट देण्यात आली. यावेळी बोलताना सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी महिला सक्षमीकरणाच्या चळवळीचा आढावा घेतला. स्वतःच्या पायावर उभारलेल्या महिला हेच आपलं खरं ऊर्जास्थान आहे, असे उद्गार सौभाग्यवती mahadik यांनी काढले. पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासाठी bhageerathee महिला संस्था नेहमीच अग्रेसर राहील असं त्यांनी स्पष्ट केलं. तर स्वरदा फडणीस यांनी नीर आणि नीरजा या विषयावर व्याख्यान देताना पाण्याचा काटकसरीनं वापर करणं किती गरजेचं आहे याची विविध उदाहरणं देत पाण्याचं महत्त्व स्पष्ट केलं. यावेळी दीपा ठाणेकर, कविता बंकापुरे, प्रियंका जोशी, ओंकार गोसावी, ऋतुराज नढाळे, वेदा झुरळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.